हाच तो किल्ला जो शिवरायांनी अफजल खान वधानंतर जिंकला. याच किल्ल्यावरील चंद्रसेन महाराजांचा थेट रामायणाशी संबंध आहे. याच किल्ल्यावर तब्बल साडेतीनशे वर्षानंतर चुन्याचा घाणा सुरू केला आहे. तो किल्ला म्हणजे वसंतगड. पुणे बंगळुरू महामार्गावरील उंब्रज आणि कराड यांच्या दरम्यान वसंतगड स्थित आहे. तळबीड गावातून अथवा कराड चिपळूण मार्गावरील वसंतगड गावातून किल्ल्यावर जाता येते. सरसेनापती hambirrao mohite प्रवेशद्वारातून आपला तळबीड रस्त्यावर प्रवेश होतो. तळबीड गावाकडे जाताना रस्त्याच्या दुतर्फा असलेली शेती पाहून मन प्रफुल्लित होते. छत्रपती शिवरायांनी हा किल्ला अफजलखान वधानंतर अवघ्या काही दिवसातच जिंकला होता. रस्ता संपल्यानंतर आपण थेट सरसेनापती hambirrao mohite यांच्या समाधीस्थळी येऊन पोहोचतो. hambirrao mohite यांच्या समाधीचा व्हिडिओ आपण पुढील भागात सविस्तर पाहणारच आहोत. सरसेनापती hambirrao mohite यांच्या समाधीचे दर्शन घेऊनच आपण किल्ल्याकडे मार्गस्थ होतो. तळबीड गावातून एक रस्ता थेट आपल्याला महाराणी ताराबाई विद्यालयाजवळ घेऊन जातो. येथे आपले वाहन लावून आपण किल्ला चढायला सुरुवात करतो. किल्ल्याच्या चढणीवरच आपल्याला हा पायरी मार्ग लागतो. या पायऱ्यांमुळे हाच किल्ल्याचा राजमार्ग असावा. काही अंतरावर पायऱ्या संपून पायवाट लागते. या खडकाळ कच्च्या रस्त्याने कसरत करत आपल्याला चढावे लागते. किल्ल्याच्या अगदी वर आल्यानंतर आपल्याला झाडी लागते. आता आपण महादरवाजाजवळ येऊन पोहोचतो. महादरवाजाच्या सुरुवातीलाच गणेश मंदिर आहे. मंदिरात शिवपार्वती स्वरूप शिवलिंग असून मागे गणेश प्रतिमा आहे. पायथ्याचे तळबीड गाव आणि दूरवर पसरलेली शेती पाहून मन प्रसन्न होते. काळ्या पाषाणाच्या पायऱ्या चढत आपण महादरवाजा चढू लागतो. आतमध्ये पहारेकऱ्यांच्या देवड्या दिसतात. महादरवाजाच्या डाव्या बाजूलाच मारुतीरायाचे मंदिर आहे. मारुतीरायाचे दर्शन घेऊन आपण किल्ल्याच्या नकाशा शेजारी येऊन पोहोचतो. नकाशाच्या समोरच प्राचीन विहीर आहे.
त्यानंतर आपण चंद्रसेन महाराजांचे दर्शन घेण्यासाठी निघतो. एका कमानीमधून आपले मंदिराकडे मार्गक्रमण सुरू होते. येथे डाव्या बाजूस महादेव आणि गजलक्ष्मीचे मंदिर आहे, तर उजव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. चंद्रसेन महाराजांच्या मंदिराच्या अगोदरच महादेवाचे देऊळ लागते. मंदिराबाहेर नंदी असून प्रवेशद्वारावर श्री गणेश आणि देवीची स्थापना केली आहे. हे महादेवाचे शिवलिंग. चंद्रसेन मंदिराच्या प्रवेश कमानीमधून आपण मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश करतो. मंदिरासमोर दोन दगडी दीपमाळा आहेत. त्यासमोर प्राचीन खेळाचे दगडी गोटे आहेत. मंदिरासमोर कमानीयुक्त ओवऱ्या आहेत. येथून आपण मंडपामध्ये प्रवेश करतो. भगवान राम वनवासात असताना लक्ष्मणाकडून चंद्रसेन महाराजांचे दोन्ही हात तुटले. नंतर रामाने त्यांना वर प्रदान केला. त्यानंतर चंद्रसेन महाराजांची येथे पूजा होते. अनेक मराठा घराण्यांचे कुलदैवत असलेले चंद्रसेन महाराज नवसाला पावतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. गाभाऱ्यामध्ये चंद्रसेन महाराजांची मूर्ती आहे. डाव्या बाजूला जानाई तर उजव्या बाजूला जोगेश्वरीची मूर्ती आहे. दर्शन घेऊन त्याच रस्त्याने माघारी येताना आपल्याला वाडीचे अवशेष दिसतात. येथे श्रीरामाचे मंदिर आहे. त्यानंतर आपण सरळ महादरवाजावरील तटबंदीजवळ येऊन पोचतो. तटबंदीवरून सरळ चालताना आपण तटबंदीतील शौचकूपाजवळ येऊन पोचतो. येथून काही अंतर चालल्यानंतर तटबंदीमध्ये मशालींसाठी केलेली रचना स्पष्टपणे दिसते. येथे शेजारीच किल्ल्याचा पूर्व बुरुज आहे. बुरुज ढासळण्याच्या स्थितीत आहे. येथील तटबंदीमध्ये देखील शौचकूप दिसून येते. हे किल्ल्याच्या दक्षिणेकडील वसंतगड गाव. येथून देखील किल्ल्यावर येता येते. आता आपण किल्ल्याच्या दक्षिण बुरुजाकडे निघतो. बुरुजाच्या तटबंदीमध्ये चोरगुहा दिसते.
किल्ल्याच्या बुरुजावरून कोयना नदीचे विस्तीर्ण खोरे दिसते. बुरुजावरून किल्ल्याचा विस्तीर्ण प्रदेश निहाळता येतो. आता आपण पश्चिम दरवाजा आणि बुरुज पाहण्यास निघतो. याच्या अलीकडेच पाण्याचे तळे आहे, त्याला कोयना तळे असे नाव आहे. येथे जवळच किल्ल्याचा पश्चिम बुरुज आहे. किल्ल्याचा हा बुरुज भक्कम स्थितीत उभा असून वर जायला पायऱ्या आहेत. येथून जवळ किल्ल्याचा पश्चिम दरवाजा असून याच्या जीर्णोद्धाराचे अभिमानास्पद काम टीम वसंतगडने केले आहे. येथे सुद्धा मशाली लावण्यासाठी संरचना दिसून येते. हा दरवाजा नायकबा दरवाजा या नावाने सुद्धा ओळखला जात असून याची बांधणी गोमुखी पद्धतीची आहे. हा दरवाजा पाहून झाल्यानंतर सरळ मार्गे काही समाध्या आहेत. येथे ध्वजस्तंभ उभारला असून शेजारी कृष्णा तलाव आहे. येथून काही अंतर चालल्यानंतर आपल्याला चंद्रसेन महाराजांच्या मंदिरामागेच चुन्याचा घाणा दिसतो. तब्बल साडेतीनशे वर्षानंतर टीम वसंतगडच्या मावळ्यांनी हा चुन्याचा घाणा सुरू करून पश्चिम दरवाजाचे काम पूर्ण केले आहे. चुन्याचा घाणा पाहून आपण उत्तर बुरुजाकडे निघतो. जाताना वाटेत आपल्याला ही कचेरी दिसते. या कचेरीसमोरच उत्तर बुरुज आहे. हा किल्ल्यावरील शेवटचा आणि भक्कम स्थितीतील बुरुज. येथून तळबीड परिसराचे विहंगम दृश्य दिसते. किल्ल्याचा उत्तर बुरुज पाहून आपला किल्ला पाहून पूर्ण होतो आणि आपण परतीच्या प्रवासाला निघतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.